नमस्कार, Mayuri Recipe Vlog स्वागत करत आहे. कशा आहात सर्व? मजेत ना? आज आपण बघणार आहे कोळंबीचा रस्सा. थपथपीत असा बनवणार आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त सुक्कं नाही बनवणार आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहे. आणि गटारी स्पेशल कोंबडी वडे, मटण वडे, म्हणजे कोंबडी वडे आणि मटण वडे एकच असतंय, फक्त त्याला नावं वेगवेगळी आहेत. तर ती पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे आपल्या चॅनलवरती, तर नक्की बघा. मटण मटणाची पण रेसिपी थाळी आपली केलेली आहे, चिकन थाळी आहे, भरपूर प्रकारच्या डिशेस नॉनव्हेज आपल्या चॅनलवरती आहेत, तर नक्की बघा. आता आपण बघणार आहे कोळंबी अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी दहा मिनिटात तयार होते. जास्त टाइम न घेता आपण आता किचनमध्ये जाऊया. चला आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. इथे अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक चिरलेला कांदा घेतलेला आहे, मोठा मोठा चिरून घेतलेला आहे. इथे हिरवं वाटण करायचं आहे, तर त्यासाठी एक इंच अद्रक, दोन हिरव्या मिरच्या, एक गड्डी लसूणची घेतले, पंधरा ते वीस पाकळी लसूण आहे, एक मोठे मुठीवर अशी कोथिंबीर घेतली, चांगली फ्रेश कोथिंबीर घ्यायची, चव छान येते त्यांनी. आणि इथे कोळंबी घेतलेली आहे पाव किलो साधारण. तर याला हळद, मीठ आणि लिंबूचा रस लावून ठेवलेला आहे. त्यामध्ये एक बटाटा घातलेला आहे, सोलून घेतलेला नाही बटाटा, असाच घेतलेला आहे बटाटा. तर एवढे इथे कोळंबी घेतलेली आहे, चांगली स्वच्छ साफ करून पोटातला धागा असतो कोळंबीचा, तर तो काढून घ्यायचा आहे, चांगली स्वच्छ करून घ्यायचे कोळंबी, दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर मग त्यामध्ये हळद, लिंबू आणि मीठ चवीप्रमाणे घालून मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून द्यायचे. हे मी मॅरिनेशन करून घेतलेले आहे आणि नंतर त्यामध्ये वरती मी बटाटा घातलेला आहे, सालीसकट घेतलेला आहे, एक बटाटा घेतलेला आहे. आणि आपल्याला लागणार आहे इथे लागणार आहे हळद, तिखट, मीठ आणि त्रिफळा घेतलेले आहेत तीन ते चार. मीठ आपल्याला नंतर घालायचं आहे. इथे एक चिरलेला कांदा आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. आपल्याला ओलं वाटण करायचं आहे आणि इथे हिरवं वाटण पण करायचं आहे. तर हिरवं वाटणासाठी इथे आपण हे घेतलेलं आहे, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीराची पेस्ट करून घेतलेली आहे आणि कोकम लागणार आहे. इथे दोन्ही पण वाटण तयार करून गेलेले आहेत आणि आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचे आहे. साधारण दोन ग्लास गरम पाणी घेतलेले आहे. एकदाच मी पाणी घालते, चिकन, मटन, नॉन म्हणजे मच्छी वगैरे करताना एकदाच पाणी घालायचं, म्हणजे ते चवीला चांगले. कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे, एक साधारण दोन चमचे तेल घातलेले आहे, दोन ते अडीच चमचे. आता यामध्ये आपण जे वाटलेलं वाटण आहे ते पहिल्यांदा परतून घेऊया. आता तेल तापलेलं आहे, यामध्ये आता आपण जे हिरवं वाटण करून घेतलेलं आहे तर ते घालून घेऊया, साधारण तीन चमचे. आता हे वाटण वाटून आपल्याला घातलेलं आहे यामध्ये हिरवं वाटण जे केलेलं ते. तर आता हे जे कांदा आणि खोबरं केलेलं ओलं खोबरं, तर ते घालून घ्यायचं आहे. यातलं मी अर्धा घालत आहे, पूर्ण नाही घालत, हे एवढं ठेवून देत आहे कारण जास्त ग्रेव्ही होईल. आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. हे परतत असताना त्यामध्ये हळद घालायचे, आणि तिखट मसाला घालायचा आपल्याला, साधारण मी दीड चमचा घालत आहे. आणि मीठ आहे ते आपण नंतर घालायचं आहे. ते राहिलेले वाटण होतं ते पण घालून घेतले, कारण थोडं कमी पडेल म्हणून तर. आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण सर्व आपण जे वाटण केलेलं आहे ते कच्चंच होतं म्हणून तर थोडंसं हे परतून घ्यायचं आहे बाजूने तेल सुटेपर्यंत. आणि नंतर मग आपण यामध्ये बाकीचे मसाले वगैरे घालून घेऊया. बाजूने छान असं तेल सुटले बघू शकताय, मस्त मसाला असा हा परतून झालेला आहे. तर आता आपण यामध्ये कोळंबी जी मॅरिनेशन केलेली आहे, पोटाचा धागा आहे कोळंबीचा तो काढून घ्यायचा आहे चांगला, आणि इकडनं पण असतो धागा तर तो पण काढून घ्यायचा आहे. तर आता हे मॅरिनेशन केलेलं आहे तर ते आपण ह्यामध्ये घालून घेऊया. एक बटाटा घातलेला आहे आणि कोळंबी साधारण पाव किलो असेल. आणि आता आपल्याला हे चांगलं ह्या मसाल्यामध्ये कोळंबी आहे ना ती चांगली अशी परतून घ्यायची एक पाच मिनिटासाठी. नंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचंय, अगोदरच नाही घालायचंय, म्हणजे कोळंबीला आहे ना मसाल्याचा चांगला सुगंध आहे ना, वास आहे ना तो चांगला लागेल, मसाले चांगले मुरतील त्या कोळंबीमध्ये म्हणून. तर आता यावरती झाकण ठेवून देते मी एक पाच मिनिटासाठी. आता एक झाकण आपण एक पाच मिनिटासाठी ठेवून देऊया आणि त्यानंतर मग आपण यावरती यामध्ये गरम पाणी घालायचंय. आता एक पाच मिनिटं आपली वाफ देऊन झालेली आहे. हे बघा मस्त पाणी सुटलेलं आहे. आता आपण एकदा मिक्स करून घेऊया. हे बघा मस्त मसाल्यामध्ये कोळंबी हे झालेली आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी जे बाजूला करून ठेवले तर ते घालून घेऊया. एकदाच पाणी घालायचं, जेवढं पाणी शिजायला आपल्याला लागेल तेवढं एकदाच पाणी घालते मी. त्याच पाण्यामध्ये शिजवायचं. सारखं सारखं पाणी घातलं त्यामध्ये नॉनव्हेज म्हणजे भाजी वगैरे करताना तर त्यामध्ये आहे ना चव आहे ना ती बदली होते, चेंज होते चव. आता हे आपण कोळंबी चांगली अशी शिजवून देऊया. एक दहा मिनटं कोळंबी शिजायला लागतात आणि मीडियम आचेवरती म्हणजे मीडियम गॅसवरती आपण हे कोळंबी शिजवून देऊया. मग आपली कोळंबी तयार झाली की आपण भाकरीबरोबर भाताबरोबर खाऊ शकतो. इथे कोकम घालून घेऊया आपण. एक चार ते पाच कोकम घातलेले आहेत मी आणि चांगला कड आलेला आहे कोळंबीला. तर आता आपण एक दहा मिनिटासाठी शिजवून देऊया आणि थोडंसं शिजत आलं की मग आपण यामध्ये मीठ घालायचे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. इथे आता आपण या त्रिफळा घेतलेल्या आहेत तर त्रिफळा घालूया. आता इथे आपलं छान असं हे शिजून झालेलं आहे कोळंबी. ह्यामध्ये थोडासा गरम मसाला घालायचा आपल्याला.
आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे, कारण आपण मीठ घातलं नव्हतं. आणि वरून थोडी कोथिंबीर आपण गार्निशिंगसाठी घालूया. हे बघा, छान असं हे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, तर थपथपीत असं हे छान असं हे झालेलं आहे आपलं. आणि आत्ता थंड झाल्यानंतर अजून वरून तरी सुटणार. हे बघा, अजून इथे तरी सुटायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, मस्त तरी सुटलेली आहे की नाही. थंड थोडंसं झालं की नाही की तरी सुटते, असा तिखट मसाला आहे. तर आता आपण छान असा सर्व करून घेऊया एका प्लेटमध्ये.
बंद पडले गेले. तू मध्ये नाही, ह्या साईडला पुन्हा लेफ्टला त्या राईटला मध्ये
हे बघा,
सिक्युरिटीला विचारलं, कोण आला नाही. नाही, ते नंतर होणार. मॅक्झिमम लोक तिथे नव्हते ना.
छान असं हे कोळंबीचं आपलं तयार झालेलं आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.